नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र, जय गणेश. सहप्रायोजक राजश्री लॉटरी, इथे स्वप्न सत्यात बदलतात. या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्वीट करून देशातल्या जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात. त्यांनी म्हटलं आहे की सर्व देशवासियांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा, गणपती बाप्पा मोरया. पंतप्रधानांनी यासोबतच एक व्हिडिओ देखील शेअर केलाय, ज्यात ते म्हणतायत की गणेशजी विघ्नहर्ता आहेत, ते देशवासियांच्या अडथळ्यांचा पराभव करतील. गणेशोत्सवासोबतच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं नाव घेणं स्वाभाविक आहे, कारण त्यांनीच सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. गणेश चतुर्थी निमित्तानं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी राजभवन इथं आपल्या जलभूषण या निवासस्थानी गणरायाची प्रतिष्ठापना केली आहे. यावेळी राज्यपालांनी आपले कुटुंबीय तसंच राजभवनातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासह गणरायाची आरती देखील केली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा निवासस्थानी गणरायाचं आगमन झालं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सपत्नीक गणरायाची पूजा आणि आरती केली.
सगळीकडेच गणेशोत्सव साजरा होतो आणि आज गणरायाचं आगमन झालंय. आज प्रतिष्ठापना झाली आणि सर्व नागरिकांना आणि गणेश भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनाच गणपती बाप्पा सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा प्रकारच्या शुभेच्छा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानीही गणरायाचं आगमन झालंय. देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांनी बाप्पाची आरती केली.
या गणेश पर्वाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेशांनी सर्वांचे दुःख हरावे, सर्वांचे विघ्न दूर करावे, सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर मिळावं, आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला स्थैर्य मिळावं, भरभराटी मिळावी, आपली जी प्रगती होते आहे तिचा वेग अजून वाढावा, अशी मी विघ्नहर्त्याच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना केली आहे.
आज घरोघरी बाप्पा हा विराजमान झालेला आहे आणि आपण म्हणतो तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी देखील बाप्पा हा विराजमान झालेला आहे. आता आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी आपण बघू शकतो सुंदर असा हा बाप्पा विराजमान झालेला आणि सुंदर अशी कलाकृती देखील बनवण्यात आलेली आहे. या संदर्भात आपण अमृता फडणवीस यांच्याशी बातचीत करणार आहोत. मॅडम, काय सांगाल, आपल्या घरी आज बाप्पा विराजमान झालेले आहेत, कशी?
आज खूप सुंदर असा क्षण उद्भवलेला आहे. बाप्पा घरी विराजमान झालेले आहेत. त्याची तयारी केली आम्ही खूप आणि आज पूजन करून फार छान आणि शांती वाटली.
मॅडम, सुंदर अशी प्रतिकृती ही बनवण्यात आलेली आहे महाकालची, कशी कल्पना तुम्हाला सुचली? आणि
तर दरवेळेस गणेश मूर्तीची निवड दिविजा करते आणि कसं डेकोरेशन करायचं ते आम्ही दोघी मिळून विचार करून मग इम्प्लिमेंट करायला लावतो. तर यावेळेस ही संकल्पना मनात आली आणि आम्ही ती सांगितली करायला.
मॅडम, बाप्पाला मोदक फार आवडतात आणि सरांना देखील मोदक फार आवडतात आणि तुम्ही केलेले मोदक सरांना खूप अतिशय आवडतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की मोदक तर आपला प्रसाद आहे, तर सर्वांनाच आवडतो आणि देवेंद्रजी पण खूप प्रेमाने मोदक खातात.
व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोटसह मनोज जायकर, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
शिवबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे, शिवबाठा आमदार आदित्य, शिवबाठाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. लालबागचा राजा हा समस्त मुंबईकरांसाठी एक श्रद्धास्थान आहे. मुंबईच्या कानाकोपऱ्यातून भाविक लालबाग येथे दर्शनासाठी गर्दी करत असतात. नवसाला पावणारा गणपती अशी ही लालबागच्या राजाची ख्याती आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालंय. राज ठाकरे यांच्या घरी 1.5 दिवसांची गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात येते. शिवाजी पार्क परिसरामध्ये शिवतीर्थ हे राज ठाकरे यांचं निवासस्थान आहे आणि या निवासस्थानी गणपती विराजमान झाले. बाप्पाच्या आगमनानं राज यांच्या घरी उत्साहाचं वातावरण आहे.
पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देखील भक्तिमय वातावरणामध्ये गणरायाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते विधिवत पूजा करून बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. कोकणातला गणेशोत्सव हा सगळ्याच महाराष्ट्रासाठी चर्चेचा विषय ठरलेला आहे. कोकणातील घरोघरी गणरायांचं आगमन झालंय, परंतु रायगडच्या माणगाव तालुक्यात असणाऱ्या साले गावामध्ये एकाही घरी गणरायाची प्रतिष्ठापना केली जात नाही, ही तिथली परंपरा आहे. तरी देखील इथं गणेशोत्सव साजरा केला जातो. अनेक वर्षांची ही परंपरा, संस्कृती या ठिकाणचे ग्रामस्थ आजही जपतात. यंदाही हा उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. जवळपास 125 उंबऱ्यांच्या गावातील एकाही घरात गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जात नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी गावातील सर्व ग्रामस्थ मंदिरामध्ये एकत्र जमतात आणि तिथून वाजत गाजत गणपतीची पालखी निघते. मंदिराच्या शेजारीच असलेल्या गंगा तलावातून या पालखीची वाजत गाजत मिरवणूक निघते. गावातील हा आगळा वेगळा गणेशोत्सव नेमका कधी आणि कसा सुरू झालाय आजच्या पिढीलाही तो माहीत नाही. गावात घरोघरी या पालखीचं आगमन होतं, गणरायाची मनोभावे पूजा केली जाते आणि त्यानंतर पुन्हा मंदिरात ही पालखी मिरवणूक तिची सांगता होते.
एक गाव एक गणपती ही प्रथा आमच्याकडे पूर्वापारपासून चालू आलेली आहे. ती आज कुठल्या माणसालाही कोणाला सांगता येणार नाही कधी ती सुरू झाली म्हणून. पण हे सगळे ग्रामस्थ मंडळी इथे एकत्र जमून या मंदिरामध्ये गणपतीचा उत्सव साजरा करत असतात. मनोभावे पूजा करतात, नवस बोलले जातात, नवस फेडले जातात, पुन्हा पुढच्या वर्षी नवस केले जातात. गावकीचाही सामायिक नवस असतो सुख समृद्धीसाठी, तोही केला जातो. ही पूजा अर्चा झाल्यानंतर त्या गणपतीची पालखी ह्या आमच्या गंगासागर तलावातून मध्य भागातून पलीकडे गावात जाते.
एक गाव एक गणपती ही फार वर्षापासून चालत आलेली आमची परंपरा आहे आणि ही परंपरा आहे ती आम्ही अशीच चालवत ठेवू. आणि आमचं सौभाग्य आहे की आम्हाला स्वयंभू गणपती लाभलेला आहे आणि हा जो दिवस आहे गणपतीचा तो आमच्या सर्वांच्याच आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे आणि आम्ही तो खूप मनापासून साजरा करतो. धन्यवाद.
आणि आता वळूया पुण्यातल्या मानाच्या गणपतींकडे. पुण्यातील मानाचा पहिला गणपती म्हणजे पुण्याचं ग्रामदैवत असलेल्या कसबा या ठिकाणचा गणपती. दरवर्षी या मंडळामध्ये वेगवेगळे देखावे सादर केले जातात. यावर्षी श्री सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक हा देखावा या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. दरवर्षीपेक्षा याही वर्षी या गणेशोत्सवाचं एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळतंय. मानाच्या पहिल्या गणपतीच्या मिरवणुकीमध्ये पुणेकरांनी एकच गर्दी केली होती. वाजत गाजत मानाच्या पहिल्या कसबा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. पुण्यातला मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडे जोगेश्वरी या ठिकाणचा गणपती. गणपती उत्सव मंडपामध्ये हा गणपती आता विराजमान झालेला आहे. या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना गोविंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पार पडली. दर्शन घेण्यासाठी पहिल्याच दिवशी पुणेकरांनी याही ठिकाणी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातला मानाचा तिसरा गणपती म्हणजेच गुरुजी तालीम मंडळाचा गणपती. या गणपतीचं हे जवळजवळ 138वावं वर्ष आहे. या गणपतीचं आगमन उत्सव मंडपात झालं. या वर्षी या मंडळानं गजमहाल हा देखावा साकारलेला आहे. भाऊरंगारी गणेशोत्सव प्रमुख प्रसिद्ध उद्योजक पुनीत बालन यांच्या हस्ते मानाच्या तिसऱ्या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना यावेळेला करण्यात आली. तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात मानाचा चौथा गणपती विराजमान झालेला आहे. पहिल्याच दिवशी भाविकांनी दर्शनासाठी याही ठिकाणी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. मानाचा चौथा गणपती हा तुळशीबागेतला गणपती म्हणून आपल्याला सगळ्यांनाच परिचित आहे. पुण्यातले हे 5 महत्त्वाचे गणपती आहेत ज्यांच्या दर्शनासाठी पुणेकरांसह राज्यभरातून भाविक देखील पुण्यामध्ये येत असतात. आणि पुण्यातला पाचवा मानाचा गणपती म्हणजे केसरीवाड्यातला गणपती. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. स्वतः लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी या उत्सवाची स्थापना केली. डोल ताशांच्या गजरामध्ये केसरीवाडा गणपतीचं आगमन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी झालंय. उत्सवमूर्ती पालखीमध्ये ठेवून पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी मिरवणूक पार पडते. केसरीवाडा गणपतीची मनमोहक मूर्ती डोळ्यांचं पारणं फेडणारी आहे.
दरम्यान अभिनेता सिद्धार्थ जाधव आणि अभिनेता सौरभ गोखले यांनी पुण्यातल्या भाऊ रंगारी बाप्पाच्या आगमन सोहळ्यात ढोल पथकात सहभाग घेतला.
पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये आणखीन एक आकर्षण असतं ते सगळ्यांना कलावंत ढोल ताशा पथकाचं आणि अनेक कलाकार जे आहेत ते यामध्ये सहभागी होत असतात. अगदी सौरभ गोखले असतील, अभिनेता सिद्धार्थ जाधव असतील, हे सगळे कलाकार जे आहेत ते या पद्धतीने जे आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाचं जे आहे ते आपली सेवा देऊन स्वागत करत असतात. आपल्यासोबत सौरभ गोखले आहेत. गेले अनेक दिवस प्रॅक्टिस करतो आपण, सराव करतो आणि आज तो दिवस आलाय, बाप्पाचं स्वागत करतोय, ढोल ताशा वाजवतोय.
येस, तो दिवस ज्या दिवसाची आम्ही वर्षभरात आतुरतेने वाट पाहत असतो. गणेशोत्सव संपल्यानंतर पुढे 6 महिने आम्हाला आमच्या त्याच चर्चेत वेळ जातो की आता पुढे काय करायचं. आणि कुठेतरी मला वाटतं गणपती बाप्पा समोर आम्ही जेव्हा ही सेवा सादर करतो ती एनर्जी आम्हाला पुढे आयुष्यभर पुरते, पुढचं वर्षभर तर निश्चित पुरते. आणि मला वाटतं ती ओढ कुठेतरी आम्हाला इथे घेऊन येते.
नक्कीच. सिद्धार्थ जाधव देखील आपल्या सोबत आहेत. एनर्जी नेहमीच तुमची पाहायला मिळते, आज ढोलमध्ये पण एनर्जी पाहायला मिळते.
हा, कारण हे 11 वर्ष आमचं कलावंत ढोल ताशा पथकाचं आणि सर्व गोखले आणि सगळं संपूर्ण टीम मोठ्या उत्साहाने एक दीड महिना प्रॅक्टिस करून बाप्पाच्या आगमनासाठी आणि विसर्जनासाठी तयारी करतो. त्यामुळे एनर्जी उत्साही माझी नाही आहे, या कलावंत ढोल ताशा पथकाची आहे.
पण आपण नेहमीच कलाकार असल्यामुळे आपण जे आहे ते सेवा करत असतो, पण बाप्पाची सेवा करायला मिळणे, ढोल ताशा वाजून बाप्पाची सेवा करायला मिळणे भाग्य आहे.
नाही, कलाकार म्हणून वेगळा आनंद आहे, कारण कलावंत ढोल ताशा पथक आहे, कलावंतांनी स्थापलेलं ढोलताशा पथक आहे आणि हे असं फक्त वरवर तर नाहीये, बाकायदा 11 वर्ष अविरतपणे मेहनत करून आणि दरवर्षी नित्य नियमाने आम्ही वादन करत असतो, त्यामुळे तो उत्साह आहे यार.
निश्चितचपणे हा संपूर्ण उत्साह जो आहे तो या सगळ्या अभिनेत्यांमध्ये, कलाकारांमध्ये सध्या तरी पाहायला मिळतोय. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
नवसाला पावणारा गणपती म्हणून गणपतीपुळ्याचा गणपती प्रसिद्ध आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक येत असतात. गणपती उत्सवात तर भाविकांची इथं गणपतीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होते. भक्तांनी या गणपती बाप्पाकडे मनापासून मागितल्यास ते मिळतं, त्यामुळे कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांची या गणपतीवर श्रद्धा आहे. देशातील अष्टविनायकांपैकी जे गणपती आहेत त्यापैकीच तेवढ्याच ताकदीचा गणपती म्हणून गणपतीपुळ्याच्या या गणपतीची ख्याती आहे. श्री क्षेत्र गणपतीपुळ्याच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये रंगून तन मन आणि श्रद्धेनं इथे येणारा भाविक हा समृद्ध होतो असंही म्हटलं जातं.
गणेशोत्सवाच्या काळातलं एक वैशिष्ट्य गणपतीपुळ्यातलं आवर्जून सांगावंसं वाटतं आणि ते म्हणजे गणपतीपुळ्यातल्या कोणत्याही घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठापना होत नाही. गणपतीपुळ्याचा गणपती हाच आपला गणपती असं म्हणत समस्त गणपतीपुळेकर गणपती मंदिरात येऊन दर्शन घेत असतात. गणेशोत्सव हा कोकणाचा सर्वात लोकप्रिय सण. कोकणात गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. आज सकाळपासूनच वाजत गाजत घरोघरी गणरायांचं आगमन देखील झालंय. रायगड जिल्ह्याच्या दक्षिण भागातील महाड, माणगाव, पोलादपूर या तालुक्यांमध्ये गावागावात एकत्रितरित्या गणपती आणले जातात. पारंपरिक खालूबाजाच्या तालावरती गणेश मूर्ती घरोघरी आणल्या जातात. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी पावसानेही यावेळेला हजेरी लावल्याचे दिसून आलं.
सर्वप्रथम गणेश उत्सव व गौरी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती उत्सव म्हटलं की आनंदाचं वातावरण या ठिकाणी असतं. सर्वांच्याच घरी गणेशोत्सवाचं आगमन होत असतं. त्याचप्रमाणे गणपती म्हटलं की कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांची संख्या जास्त असते आणि गणपती चरणी प्रार्थना आहे की हा रखडलेला मुंबई गोवा हायवे लवकरात लवकर पूर्ण होऊन पुढच्या वर्षी चाकरमणी या रोडनी सुसाट आपल्या घरी पोहोचो, हीच गणपती चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा!
दरम्यान पुण्यातील दगडूशेठ गणेश मंडळाच्या बाप्पाच्या दर्शनासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे पोहोचलेले आहेत. दगडूशेठचं दर्शन घेण्याकरता म्हणून मुरलीधर मोहोळ हे दगडूशेठ मंदिरामध्ये पोहोचलेले आहेत.
परंपरा असलेला गणेश उत्सव आणि देशात नाही तर जगात ज्याचं आकर्षण आहे अशा आपल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या या उत्सवाला सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आज आपल्या या मंडळाच्या देखाव्याचं उद्घाटन होतंय आणि खरं तर मी म्हणालो तसं देशात नाही तर जगामध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला, आशीर्वादाला घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आणि या देखाव्याला पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी येतात. आपल्या पुण्याचं भूषण, आपल्या पुण्याचं वैभव म्हणून आपण या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती सार्वजनिक ट्रस्टचा उल्लेख करू शकतो. आणि आज त्याच्या या वर्षीच्या यंदाच्या देखाव्याचं उद्घाटन होतंय. हिमाचल प्रदेश येथील जटोलील शिवमंदिराची प्रतिकृती अत्यंत भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी उभी राहिली आहे. आणि
तळकोकणातील संस्कृती आणि परंपरा यांचं दर्शन घडवणारा सर्वात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव. हा उत्सव कोकणात अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जातो. मागच्या 3 महिन्यांपासून गणेश मूर्ती शाळांमध्ये आकार घेणारे बाप्पा आता आपल्या भक्तांच्या घरी विराजमान झालेले आहेत. यावर्षी सिंधुदुर्गामध्ये 31,805 घरगुती तर 31 सार्वजनिक गणपतींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्गात बाप्पाचं 1.5, 5, 7, 11 आणि 21 दिवसांचं पूजन होत असतं. भक्तिभावाने घरगुती गणपती असतील किंवा सार्वजनिक मंडळामधले गणपती असतील ते त्या ठिकाणी स्थापित केले जातात. दरम्यान Pune जिल्ह्यातील अष्टविनायकांपैकी प्रथम स्थान असलेल्या बारामती तालुक्यातील मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरामध्ये आज गणेश चतुर्थीचा हा उत्सव अतिशय भक्तिभावाने साजरा केला गेला. सध्या भाद्रपद यात्रा त्या ठिकाणी सुरू आहे, त्यामुळे आलेल्या भाविकांना श्रींच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश दिला जातो आणि भाविकांना या गणपतीला जलाभिषेक देखील करता येतो. या भाद्रपद यात्रेच्या निमित्तानं मुक्तद्वार दर्शन पहाटे 5 वाजल्यापासून दुपारी 12:30 वाजेपर्यंत घेता येतं. राज्यभरातून लाखो गणेश भक्त या मोरगावमध्ये या यात्रेसाठी येत असतात. मोरगाव गावात मयुरेश्वराचं मंदिर असल्यानं गावात कोणीही घरगुती गणपती बसवत नाही. गावातील सर्व गणेश भक्त याच मयुरेश्वराच्या मंदिरात येऊन भाद्रपद यात्रेमध्ये सहभागी होतात आणि गणेशोत्सव साजरा करतात, अशी आख्यायिका आहे.
3 दिवसापासून गणेश उत्सव चालू झालेला आहे. प्रतिपदा ते पंचमी असे 5 दिवसाचा उत्सव चालू असतो. आज 3 दिवसापासून गणेश जयंती स्वहस्ते भाविकांना दर्शनाचा लाभ होत असतो. चिंचवड देवस्थानच्या वतीने या कामाकरता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, दर्शन रांगेची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था असे अनेक उपक्रम राबवले जात असतात. उद्या गणेश जयंतीचा कार्यक्रम इथं मोठ्या प्रमाणात उत्सव. आज चिंचवड देवस्थान मंगलमूर्ती वाड्यातनं पालखी इथे संध्याकाळी 8 ते 9 वाजता वाजत गाजत त्याची मिरवणूक निघत असते मंगलमूर्तीची आणि मयुरेश्वराची संध्याकाळी 8 ते 8:30 वाजता भेट होत असते.
या ठिकाणी आपण मयुरेश्वराचं दर्शन केलं. त्या मयुरेश्वराच्या आवारामध्ये बाहेर एक नंदी आहे. तो नंदी अशासाठी आहे की तो या ठिकाणाहून लाकडी गाड्यामध्ये एका महादेवाच्या ठिकाणी नेत असताना या ठिकाणी मुद्गल पुराणाचं स्तवन चाललेलं होतं आणि ते मुद्गल पुराण त्या नंदीच्या कानावर आलं. नंदीला ते श्रवण करत असताना अतिशय सुंदर असं पुराण आहे म्हणून त्यांनी आपला इथंच राहण्याचा त्यांनी निर्णय केला आणि त्या भक्ताच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की मला इथून कुठं हलवू नको, मला ह्या गणेशाच्या सेवेमध्ये राहून मुद्गल पुराण ऐकायचं आहे.
दरम्यान नागपूरच्या गणेश टेकडी मंदिरात देखील सकाळपासूनच भाविकांची गर्दी होती. नागपूरकरांचं आराध्य दैवत तसंच प्राचीन मंदिरांपैकी एक अशी ओळख या गणेश टेकडी मंदिराची आहे. या ठिकाणी असलेली गणपतीची मूर्ती ही स्वयंभू आहे. टेकडीच्या गणपतीचा 350 वर्ष जुना इतिहास आहे. आपली मनोकामना पूर्ण करणारा, इच्छित फळ देणारा, संकट निवारक अशी या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची श्रद्धा आहे. 10 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवासाठी इथे आकर्षक रोषणाई देखील करण्यात येते. अनेक दिग्गजांचं श्रद्धास्थान, माजी पंतप्रधान नरसिंहराव ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा अनेक दिग्गजांचं हे श्रद्धास्थान आहे. नागपुरातील आपल्या भाषणाची सुरुवात पंतप्रधान देखील गणेश टेकडी गणपतीला वंदन करूनच करत असतात. क्रिकेटर सचिन तेंडुलकर देखील नागपुरात आल्यावर आवर्जून या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतो. जय गणेश प्रायोजक राजश्री लॉटरी, इथे स्वप्न सत्यात बदलतात. या कार्यक्रमात आता वेळ होते इथेच थांबण्याची. पाहत रहा जय महाराष्ट्र.